नमस्कार, मी स्नेहल. आज आपण जे नाश्त्याचे पाच प्रकार बघणार आहोत, जे की पट झटकन पटकन होतील असे. पहिला प्रकार आहे बटाट्याचे कटलेट्स. त्यासाठी आपण बटाटा किसून घेतलेला आहे. कच्चा बटाटा आपण किसून घेतला आहे. त्यामध्ये आपण कांदा टाकला आहे, तांदळाचं पीठ, तुम्ही तुमच्या अंदाजाने तांदळाचं पीठ इथे ॲड करा, बेसन पीठ, चिली फ्लेक्स टाकलेत आपण. चिली फ्लेक्स टाकल्यामुळे मस्त कलर येत, असा रंगीत बेरंगीत आपली हे दिसतं. इथे कोथिंबीर टाकले, गरम मसाला, चाट मसाला टाकला आहे आपण, थोडासा चाट मसाला, गरम मसाला, तिखट मसाला, हळद, मीठ हे सर्व टाकून हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. हातानेच एकजीव करायचं. लागलं तर यात तुम्ही पाणी ॲड करा, कारण बटाट्यामध्ये पाणी असतं. आधीच पाणी ॲड करू नका. आता हे आपण याचा गोळा करून घेतलेला आहे आणि हातावरती असं प्रेस करून गोल करून याचे कटलेट आपण तयार करायचे आहेत. आणि हे कटलेट तुम्ही शॅलो फ्राय करू शकता, डीप फ्राय करू शकता. आता इथे मी पॅनमध्ये शॅलो फ्राय करणार आहे, म्हणजे अगदी कमी तेलामध्ये आपण हे नाश्ता बनवू शकतो. आता हे कमी तेलामध्ये आपण शॅलो फ्राय करून घेतले आहेत आणि हे तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. आता हा पहिला प्रकार तुम्ही टिफिनला देऊ शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता. अगदी झटपट असं किटी पार्टीसाठी सुद्धा तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. तर कसा पहिली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हे तुम्ही सॉससोबत, चटणीसोबत, दह्यासोबत देऊ शकता. अगदी अत अप्रतिम असा हा नाश्ता आपला इथे पहिला तयार झालेला आहे. मी इथे सॉससोबत दिलेला आहे. मस्त हे तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता आणि मुलं अगदी आवडीने तुम टिफिन संपवतात आणि आपल्याला मुलांनी टिफिन संपवल्याचा आनंद मिळतो, तो खूपच मोठा असतो. आता आपण इथे दुसरा प्रकार बघणार आहोत. दुसरा प्रकार आहे आपला. या दुसऱ्या प्रकारामध्ये आपण चार प्रकारची पिठं वापरून हा नाश्ता आपण तयार करत आहे. त्यासाठी पहिले आपण इथे मिरची, आलं, लसूण यांचं थोडंसं जाडसर वाटण करून घेतलेलं आहे. इथे आपण कोबी किसून घेतलेले आहे. त्या कोबीवरती आपण इथे तांदळाचं पीठ ॲड केलं आहे, गव्हाचं पीठ, आणि बेसन पीठ अशी आपण इथे पीठं ॲड केलेली आहेत. आणि जो आपण मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे, लसूण, मिरची आणि आलं यांचा जो ठेचा करून घेतला आहे तो यामध्ये ॲड करायचा. मीठ टाकायचं, हळद, तिखट मसाला हे सर्व टाकून यामध्ये तुम्ही तीळसुद्धा टाकू शकता. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. वाटणाच्या भांड्यातच पाणी टा थोडंसं टाकलं आहे आणि ते यामध्ये टाकून याचा मस्त एक असा गोळा तयार करायचा आहे आपल्याला. आणि याचे तुम्ही थालीपीठ बनवू शकता. आता हे थालीपीठ मी इथे पानावरती थापत आहे. तुम्ही इथे प्लॅस्टिकची पिशवी किंवा एक ओला कपडा कॉटनचा तोही इथे वापरू शकता, रुमाल वापरू शकता. आता हे असे थापायचे आणि मग ते तव्यावरती थोडंसं तेल टाकून त्यावरती मस्तपैकी असे कुरकुरीत असे क भाजून घ्यायचे. हा मी लोखंडाच्या तव्यावरती बनवलेला आहे, त्यामुळे तो आणखीनच पौष्टिक होतो. असे हे थालीपीठ तुम्ही टिफिनला देऊ शकता, नाश्त्याला किंवा दुपारच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. सॉससोबत अगदी सुंदर लागतात, दह्यासोबत पण खूप छान लागतात. आपला तिसरा प्रकार दुसरा तिसरा प्रकार आहे मोड आलेल्या मुगाचे डोसे. यासाठी आपण मूग घेतलेले आहेत. मोड आलेले मूग आपण इथे घेतलेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मूग टाकलेत, एक वाटी मूग टाकलेत, एक वाटी आपण इथे बारीक रवा टाकलेला आहे आणि आपण थोडंसं दही टाकलं आहे. आता हे सर्व मस याच्यामध्ये आपण कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, आलं हे टाकून हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी आपण यामध्ये ॲड करायचं आहे, लागेल त्या प्रमाणात पाणी ॲड करा. हे सर्व मिक्सरला फिरवून याची पेस्ट करून घ्यायची. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं जसं तुम्हाला वाटेल त्याप्रमाणे पाणी यामध्ये ॲड करत चला. आता हे पाणी ॲड केल्यानंतर यामध्ये आपण खायचा सोडा टाकायचा किंवा थोडंसं इथे मी इनो टाकलेला आहे. इनो नसेल तर इथे तुम्ही खायचा सोडा ॲड करू शकता. अगदी अप्रतिम असा हा आपला इथे नाश्ता तयार होतो. इथे पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि या तेलावरती आपण इथे हे मुगाच्या मोड आलेल्या मुगाचे डोसे आपण तयार केलेले आहेत. हे डोसेसुद्धा खूप पौष्टिक पौष्टिक असे तयार होतात आणि हा अप्रतिम असा चवीचा नाश्ता तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी बनवू शकता. मस्त हे डोसे खूप छान लागतात चवीला. तर हा डोशांचा नाश्ता तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि याआधी तुम्ही अशी रेसिपी बनवली होती का तेही मला कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे आपण हे सर्व डोसे इथे बनवून घेतलेले आहेत. हे तुम्ही सॉससोबत, चटणीसोबत, दह्यासोबत देऊ शकता खायला. हा खूपच पौष्टिक असा हेल्दी असा नाश्ता आपला इथे तयार झालेला आहे. चौथा प्रकार आपण इथे बनवत आहे, हा बटाट्यापासून आपण बनवत आहे, उकडलेल्या बटाट्यांपासून. हा जरा हटके नाश्ता आहे आपला. आता त्यासाठी आपण इथे हे बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता यांची आपण मी इथे हा झारा वापरला आहे, या झाऱ्यावरती दाबून असे प्रेस करून घ्यायचं, म्हणजे याची जी साल असते ती वरती राहते आणि बटाट्याचा जो किस असतो तो खाली पडतो आणि आपल्याला हा पट झटकन पटकन आपले ही बटाटे सोलली जातात. आता इथे साल वरती राहिलेली, अशा प्रकारे आपण ही पटकन असं बटाट्यांचं हे सोलो सोलू शकतो. आता हे सर्व आपण ताटलीमध्ये काढून घेऊ आणि ज्याची साल आहे ती वरची काढून टाकायची. आता ही गरम गरम जेव्हा असतात तेव्हा आपली घाई असते, म्हणून मग आपण हे रात्रीसुद्धा बटाटे उकडून तुम्ही ठेवू शकता. आता हे बटाटे आपण घेतलेले आहेत, त्यावरती मीठ टाक, मसाला, हळद आणि थोडंसं चवीनुसार मीठ, गरम मसाला, इथे तुम्ही चाट मसाला वापरू शकता. मी इथे ऑरिगॅनो टाकलेला आहे यामध्ये, त्यामुळे त्याची चव आणखीन सुंदर लागते. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिरचीचा थोडासा ठेचा मी इथे करून घेतलेला आहे. मिरची, आलं, लसूण यांचा आपण इथे ठेचा करून घेतला आहे, तो यामध्ये ॲड करायचा आणि थोडीशी कोथिंबीर आपण इथे टाकायची. कोथिंबीरमुळे याला मस्त कलर येतो. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी साधं आपलं जे चपातीचं पीठ असतं तेच घेतलेलं आहे. चपातीच्या पिठाचा एक गोळा मी इथे घेतलेला आहे. याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची. अगदी आपल्या घरगुती साहित्यामधूनच आपण हे नाश्ते तयार करत आहे. आता इथे मध्ये एक वाटी ठेवले आणि बाजूने आपण जी भाजी बनवली आहे, सारण बनवलं आहे बटाट्याचं, ते बाजूने लावायचं आणि नंतर इथे आपल्याला सुरी घ्यायची, सुरीने ते कट करून घ्यायचे. मध्ये वाटी तशीच ठेवून साईडने असे त्रिकोण असे आपल्याला कट करून घ्यायचे. आता हे त्रिकोण असे कट केल्यानंतर तुम्ही याची साईज लहान मोठी करू शकता, तुम्हाला किती मोठे हवेत त्यानुसार याची त्रिकोण तुम्ही कट करू शकता. आता हे कट करून झाल्यावरती आपण ही वाटी काढून टाकायची आणि जे आपण त्रिकोण कट केलेत ते असे गोल गोल करून त्याचे रोल करायचे आहेत आपल्याला. आता हे सर्व रोल आपण इथे काढून घ्यायचे ताटलीमध्ये.
आणि हा अगदी हटके असा अप्रतिम असा नाश्ता आपला इथे तयार होत आहे. आणि असा जर नाश्ते तुम्ही मुलांना दिले तर मुलं टिफिन अगदी लगेचच संपवतील. आणि हा चपातीच्या पिठाचा बनलेला असल्यामुळे तो खूपच पौष्टिक तयार होतो. इथे आपण मैद्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. आता हे सर्व रोल आपण करून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे थोडंसं कॉर्नफ्लॉवर लागेल. कॉर्नफ्लॉवर आपण दोन चमचे घेतलेले आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि इथे आपल्याला त्याची पेस्ट तयार करून घ्यायची कॉर्नफ्लॉवरची. आणि या कॉर्नफ्लॉवरच्या पिठामध्ये पेस्टमध्ये आपल्याला जे आपण रोल करून घेतलेत ते थोडेसे डीप करायचे, म्हणजे त्यातलं सारण जे आहे ते सुटत नाही आणि जेव्हा आपण ते फ्राय करू तेव्हा त्यातलं सारण आतमध्येच राहतं. आता यामध्ये आपण जे रोल केलेत ते यामध्ये डीप करायचे आणि तेलामध्ये सोडायचे आणि मस्त असे हे कुरकुरीत असा हा नाश्ता आपला इथे तयार होतो. हा नाश्ता तर अगदी अप्रतिम असा चवीला लागतो. हा सॉससोबत, दह्यासोबत किंवा इथे तुम्ही चटणीसुद्धा बनवू शकता. चटणीसोबत, मेयोनीजसोबत अगदी सुंदर लागतो. आता ह्या हे आपले फ्राय करून झालेले आहेत. हे तुम्ही डीप फ्राय करू शकता, शॅलो फ्राय करू शकता. आता इथे मी हे डीप फ्राय केले. डीप फ्राय केल्यामुळे ते अगदी खूपच मस्त कुरकुरीत असे तयार होतात. तर हा नाश्ता तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि याच पद्धतीने आपण हे सगळे जे नाश्ता आहे तो फ्राय करून घेतलेला आहे. तर आपले हे सगळे फ्राय करून झालेले आहेत. तुम्हाला मी एक तोडूनसुद्धा दाखवते. अगदी मस्त असा कुरकुरीत हा नाश्ता आपला तयार होतो. आतमध्ये सारण असतं. आता पाचवा प्रकार आपण इथे बनवत आहेत. हा रव्यापासून आपण ढोकळा तयार करत आहे. हा सुद्धा झटपट अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये आपला नाश्ता तयार होतो. आता इथे आपण एक वाटी रवा घेतला आहे. इथे बारीक रवा शक्यतो घ्या. बारीक रवा नसेल तर जो तुमच्याकडे रवा असेल तो थोडासा मिक्सरला फिरवून घ्यायचा. आता त्यामध्ये आपण एक वाटी रव्याला पाऊण वाटी दही टाकलेलं आहे आणि त्यामध्ये लसूण, मिरची, आलं यांचं थोडंसं जाडसर असं वाटण करून घेतलेलं आहे आपण आणि ते यामध्ये ॲड केलं आहे आणि इथे आपण मीठ टाकलं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये दोन चमचे तुम्ही तेलसुद्धा ॲड करू शकता. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं, फेटून घ्यायचं. अगदी एकजीव असं ते झालं पाहिजे.
आता यामध्ये आपण कढीपत्ता कापून टाकलेला आहे. कापून टाकल्यामुळे त्याचा जो फ्लेवर असतो कढीपत्त्याचा तो आतमध्ये उतरतो आणि अगदी मस्त आपला हा ढोकळा तयार होतो. इथे आपण एक लिंबूसुद्धा ॲड केलेला आहे. आपण आधी दही टाकलेलं आहे आणि आता आपण लिंबू ॲड केला आहे. यामध्ये आपण एक चमचाभर साखरसुद्धा ॲड केलेली आहे. आता इथे आपण इनो घेतलेला आहे. हा इनोचं एक पॅकेट आपण यामध्ये ॲड करायचं. त्यामध्ये थोडंसं त्यावरती एक चमचाभर पाणी टाकायचं आणि परत हे एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. आणि इथे आपण भांड्यालासुद्धा ग्रीस करून घेतलं आहे, तेल लावून घ्यायचं भांड्याला आणि गॅसवरती आपण पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी उकळत ठेवायचं म्हणजे आपला जो ढोकळा आहे तो अगदी परफेक्ट असा तयार होतो. बा इथे आपण पॅनला ग्रीस करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे जे बॅटर आहे सोडा टाकल्यानंतर अगदी लगेचच या पॅनमध्ये टाकायचं आणि लगेच ते कुकरमध्ये ठेवायचं. कुकरमध्ये वरती आपण झाकण ठेवलं आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटात आपला हा ढोकळा तयार होतो. आपण यामध्ये चमचा घालून बघितला आहे आणि आपला ढोकळा हा तयार झालेला आहे.